बंजारा समाजाच्या आरक्षणाचे काही आमचे नेते मंडळी त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे त्यांच्या भूमिका आहेत काही, आणि काही ते ते लुपाछुपीने त्यांना सहकार्य करत आहे. परंतु आमची ठाम भूमिका हे आहे की बंजारा समाज हा आदिवासीचे कोणतेही निकष पूर्ण करत नाही आणि त्याच्यात बसत नाही. कलम दोन तीनशे एक्केचाळीसनुसार हे आरक्षण ट्रायबल समाजाला मिळालं आहे, आदिवासी समाजाला, त्याच्यामध्ये त्याच्या निकषामध्ये तो बसत नाही. आणि दुसरी गोष्ट, बंजारा समाज आमच्या ज्या रूढी परंपरा रीती रिवाज चालीरीती आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये बसत नाही आणि तो कोणत्याच प्रकारच्या ते आमच्या चालीरीती ही पूर्ण करत नाही. त्याच्यामुळे बंजारा समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये ही आमची गोंडवाना गणतंत्र पार्टी व इतर सामाजिक संघटनांच्या वतीने ठाम भूमिका.
हे इथला जो महाराष्ट्रातला बंजारा समाज आहे हा हैदराबाद गॅजेट लागू करण्याकरिता अग्रसर आहे. तर एकीकडे हैदराबादमधले जे आदिवासी आहेत ते बंजारा समाजाला आपल्या आरक्षणामधून बाहेर काढण्याकरता आंदोलन करत आहेत, काय सांगाल याच्यावर?
हैदराबाद गॅजेट आहे म्हणजे ते तेलंगणा स्टेटची गोष्ट आहे. प्रत्येक स्टेटमध्ये प्रत्येक समाजामध्ये जातीला वेगवेगळ्या आरक्षणामध्ये काही लोक इन्क्लूड आहेत. आता गुजरातमध्ये सुद्धा हा बंजारा समाज इन्क्लूड आहे त्या राज्यामध्ये, परंतु महाराष्ट्रामध्ये इथे कोणत्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या त्यांना म्हणजे कुठंच त्यांना घेण्यात आलेला नाही आहे. आणि याच्यापूर्वी त्यांनी दोन तीनदा प्रयत्न केला, परंतु महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्यांना त्यांची जी याचिका होती ते फेटाळून लावलेली आहे. आणि हा बंजारा समाज आमचे कोणतेच निकष पुरे करत नाही, त्याच्यामुळे तो जर तिकडे हैदराबाद गॅजेटची गोष्ट करत असेल पण ते महाराष्ट्राला लागू नाही.
आज आपण पाहिलं की इथे आपला गोंडी समाज, आदिवासी समाजाचे जे आहे आंदोलन आहे, ज्याच्यामध्ये गोवारी समाजाचे आणि माना समाजाचे प्रतिनिधी सुद्धा दिसले, तर ते आपल्या सोबत आहे का?
याला जोडून एक असा प्रश्न आहे, याला जोडून एक आणखी दुसरा प्रश्न आहे की तुमच्या आदिवासी समाजात जो आहे ते भरपूर म्हणजे आणखी पण त्याच्यामध्ये समा समाज आहे, ते पण तुमच्या याच्यातून मागणी करत आहे. जर त्यांना तुमच्या याच्यातून मागणी दिली तर तुम्हाला फायदा होईल की लॉस होईल?
नाही, त्याच्यात तर लॉसेस होणार आहे. ऑलरेडी आमचे साडेसात टक्के आरक्षण आहे, तेच आता अजूनपर्यंत पूर्ण मिळालेलं नाही. फक्त आतापर्यंत शासनाने आम्हाला फक्त तीन ते चार टक्केच आरक्षण दिलेलं आहे. त्यावरही जे सब डेव्हलपमेंटचा जो पैसा आहे, ट्रायबल सब डेव्हलपमेंटचा पैसा आहे, योजना स्कीम पूर्ण बंद केलेली आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये साडेसात हजार करोड ट्रायबल फंडचा पैसा वरती करण्यात आला. मग आदिवासी समाजाच्या योजना आदिवासी समाजापर्यंत पोहोचत नाही, त्यांच्या स्कीम त्यांना पण त्यांना भेटत नाही आहे. शिक्षणाचे डीबीटीचे प्रश्न आहे, स्कॉलरशिपचे प्रश्न आहे, फिलॉसॉफीचे प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना शिक- शिक्षणाचे प्रश्न आहेत ते सुटलेले नाही आहेत. मग आतापर्यंत त्या आरक्षणाचा पूर्णपणे फायदा नाही झाला, तर मग दुसऱ्या लोकांना आरक्षणाच्या आरक्षणामध्ये इन्क्लूड केला तर आमचा तो लॉसच होणार आहे ना, आणि आम्ही त्याचा विरोध करतो.
आदिवासी धर्मकोड लागू करा, काय नेमकी मागणी आहे?
आदिवासी धर्मकोड हा याच्यापूर्वीही ऑलरेडी एक सेक्शन होतं की त्याच्यामध्ये ओरिजिनल ट्रायबल ट्रा ट्राईब अशा प्रकारे त्यांची जनगणना व्हायची जेव्हा जनगणना व्हायची, परंतु आता त्यांनी अदर म्हणून टाकलेलं आहे. जेव्हा की मूळ निवासी समाज संविधान म्हणते, संविधानाच्या सुप्रीम कोर्टही म्हणते की आदिवासी समाज हा not is a Hindu, म्हणजे हिंदूमध्ये मोडत नाही, हा याची एक वेगळी संस्कृती आहे आणि हे या देशातले मूळ मालक आहेत, म्हणून यांची एक जागा राखीव असायला पाहिजे आणि त्याच्याकरिता आम्हाला धर्मकोडची आवश्यकता.
तसंच तुम्ही अ,
ते सर्वात पहिली जी भाषा असेल ते एक मोठी भाषा. जेव्हा मानव माणसाची उत्पत्ती झाली तेव्हा तो आकरार विक्रार होता, म्हणजे आधी मानव होता, म्हणजे अर्ध मानव अर्ध म्हणजे ते हे समजून घ्या. त्या त्याला विकसित करण्याचे काम कोणी कोणी केलं असेल ट्रायबलने केलं. त्यांनी जे शोध केलेले आहे, विस्तोची शोध केली, अन्नाची शोध केली, ते ट्रायबल समाजाने केलेली आहे. आणि मूळच्या इथले जेवढेही जितकेही लोक आहेत ते मग त्यांच्या गावानुसार त्यांची जाती पडलेली आहे. परंतु पहिले जे जे होते ते इथले ट्रायबलच होते आदिवासी.
आदिवासी समाज.
आणि एक नेत्याला हे करता म्हणजे महसूल महसूल मंत्री झाले तरी पण हे करता येत नाही, कारण की असं जी आर एस सी आणि एस टीचा जो जी आर चेंज करायचा असेल किंवा कायद्यामध्ये बदल करायचे असेल तर त्याला त्याला राज्यसभेमध्ये ते पारित करावं लागते. त्याला मग त्या जे राज्यपाल आहे त्याची स्वाक्षरी घ्यावा लागते आणि त्याच्यानंतर मग ते कायदा लागू होतो. परंतु असे कोणत्याच प्रकारचे तरतूद न केली आहे, नाही केलेली आहे आणि फक्त आपल्या मताने जर एखादी महसूल मंत्री बोलत असेल तर आमचा त्याला विरोध आहे.
जे आदिवासी विभागाचे मंत्री आहेत अशोकजी उईके होतं, परंतु आतापर्यंत त्याच्यावर कुठलंही अमेंडमेंट झालेलं नाही. काय सांगा, नाव सांगा.
मी प्राध्यापक मधुकर उईके, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉई केंद्रीय अध्यक्ष. आपण जो प्रश्न विचारला हा प्रश्न अत्यंत योग्य आहे की लिहून दिल्यानंतर सुद्धा एखाद्या समाजाला आपण लिहून देतो आणि या या तारखेला आम्ही या या ठिकाणी सुराबर्डी येथे आम्ही भूमिपूजन करू. आणि हे एक प्रकरण आहे की ज्याच्यापासनं आदिवासी मंत्री घोषणा करतो परंतु त्याच्यापासून दूर राहतो. दुसरं असं उदाहरण आहे, सगळ्यांना कल्पना असेल की आदिवासीचा जो आयोग आहे, जसा अनुसूचित जमातीचा आयोग, आज अनुसूचित जातीचा आयोग, तसा अनुसूचित जमातीसाठी आयोगाची घोषणा केली तर सहा महिन्यापेक्षा जास्त एक वर्ष जवळपास कालावधी होत आहे, परंतु त्यावर त्यांनी अंमलबजावणी केली का नाही हे आपणच विचार करा की जर घोषणा करायची, बोलायचं आणि त्याच्याप्रमाणे वागायचं नाही, हे जर प्रथा आदिवासी विकास मंत्र्याची असेल तर हे आदिवासी विकास मंत्र्याच्या पदाला जो या आदिवासी समाजाचा पालक आहे त्याला हे शोभत नाही असं आमचं ठाम मत.
जे पक्ष विपक्षामध्ये आदिवासी समुदायातील जे प्रतिनिधी आहेत ते आपली भूमिका मांडत नाही, याच्याकडे आपण कसं बघता?
असं म्हणता येणार नाही, मांडत नाही. काही लोक मांडतात आणि बहुतांश लोक मांडतात आणि त्या बहुतांश लोकांमध्ये आदिवासी समाजामधून ते निवडून येते, त्यांचं जे कर्तव्य आहे ते त्यांनी आपली भूमिका मांडायला पाहिजे. ज्या लोकांचा तुम्हाला प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडून दिलेलं आहे त्या लोकांचं प्रतिनिधित्व तुम्ही करायला पाहिजे. जर करत नसेल तर तुम्ही समाजद्रोही आहे, तुम्ही आदिवासी लोकांना होणाऱ्या अन्याय अत्याचाराकडे कानाडोळा करतात आणि याच्यामुळे आदिवासी लोकांना अन्याय होत आहे. एक नाही अनेक असे उदाहरण आहे. छोटंसं एक उदाहरण देतो तुम्हाला की अकरा जून दोन हजार पंचवीसला याच वर्षी मंत्रालयामध्ये बैठक झाली. सगळे आदिवासी मंत्री, आदिवासी खासदार, आदिवासी आमदार उपस्थित होते छोटा बिंदू नामावलीच्या संदर्भात. आणि आता प्रस्ताव तयार आहे, आता प्रस्ताव तयार आहे त्याच्याप्रमाणे छोटा बिंदू नामावलीचा बदल करण्याचा प्रस्ताव तयार आहे. परंतु आम्ही आदिवासी मंत्रालयाला सांगू सांगू थकून गेलो, फोन करू करू थकून गेलो की बाबा तुम्ही मंत्रालयात तो प्रस्ताव हातात घ्या आणि तो प्रस्ताव हातात घेऊन त्याच्यावर तुम्ही सी एम साहेबाची सही घ्या. जेव्हा सी एम साहेब त्याच्यावर सही करेल तेव्हा तो शासन निर्णय निघेल. छोटंसं काम राहिलेलं आहे, हत्ती गेला ना शेपूट राहिलं, परंतु ते काम करण्यासाठी सुद्धा आमच्या आदिवासी विकास मंत्र्याकडे वेळ नाही. ही अत्यंत खेदाची आणि खंताची गोष्ट आहे.
आज इथनं संविधान चौक.
की आरक्षण राहिलं तर तुम्हाला कुठे ना कुठे शिक्षणात सवलती भेटेल, आरक्षण राहिलं तर तुम्हाला नोकऱ्यामध्ये सव सवलती भेटेल, आरक्षण असेल तर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला लोन मिळते, तुम्हाला जमिनी मिळते, तुम्हाला उद्योगासाठी जे पैसे मिळते, त्याच्यापासून आमचा युवक हात धु हात धुणार आहे. आणि हे होऊ नये म्हणून आदिवासी युवकांना सुद्धा मला सांगणं आहे की आता जागरूक व्हा आणि जागरूक होऊन या शासनाच्या विरोधामध्ये, या मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये जोपर्यंत आम्ही उठाव करणार नाही तोपर्यंत हे असेच आम्हाला दाबत आहे. असे एक नाही अनेक प्रकार झालेले आहे की जिथे आदिवासी माणूस उठून पेटत पेटत नसल्यामुळे ते याचा गैरफायदा घेत आहे आणि याच्यामुळे आदिवासीच्या विकासामध्ये भविष्यामध्ये फार मोठा एक खंड पडणार आहे. आणि त्याच्यासाठी युवकांनी ते खंड पडू नये, त्याला त्याची नोकरी मिळावी, त्याला त्याचे शिक्षण मिळावं, समाजाचा विकास व्हावा, ही ही सर्वस्वी जबाबदारी आता मोठ्या प्रमाणात युवकावर आहे आणि युवकांनी ही जबाबदारी पेलायला पाहिजे असं आमचं मत आहे. एक.